नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत Tiffin recipe. तर त्यासाठी आज आपण इथे नवलगुंजाची भाजी बनवणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता का सुरेख ही भाजी दिसत आहे. या पद्धतीने जर केली तर चवीला अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. इथे मी नवलगुंज असा बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याची जी कोवळी पाने असतात तीही इथे मी कट करून घेतलेत. या पद्धतीनेच बारीकच हा नवलगुंज कट करायचा, त्याच्यामुळे तो छान अगदी चवीला लागतो. आता याला फोडणी देऊया. त्यासाठी कढई गरम करून घ्यायची आहे. कढईमध्ये घालायचं आहे तेल. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे छान फुलले गेले. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिमूटभर हिंग. त्याचबरोबर घालायचं आहे एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. त्याचबरोबर घालायचे आहेत कढीपत्ता. आता हे सर्व व्यवस्थित फोडणीमध्ये छान तांबूस रंग येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर आता आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. तुमच्याकडे जर आलं लसूण पेस्ट नसेल तर एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकला तरी चालेल, त्यानेही खूप छान असा ह्या भाजीला सुवास येतो. आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून घेतल्यानंतर इथे मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो स्वच्छ धुवून आडवा उभा असा बारीक कट करून घेतला आहे. तोही तेलामध्ये छान असा परतून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये जे सुके मसाले असतात ते घालून घेऊया. तर याच्यामध्ये मी घातले चवीनुसार लाल तिखट. इथे मी एक चमचा तिखटाचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. आता हे सर्व मसाले कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण याच्यामध्ये जी कट केलेली नवलगुंजाची भाजी असते ती घालायची आहे. तर काही ठिकाणी ह्या भाजीला नवलगुंज म्हणतात किंवा काही ठिकाणी घटगड्डे असेही म्हणतात. आमच्याकडे घटगड्डा असं म्हणतात. तर आता ही सर्व भाजी व्यवस्थित अशी परतून घेऊया. भाजी परतून घेतल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता काय छान कलर ह्या भाजीचा दिसत आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर याच्यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं आपल्याला ही भाजी छान अशी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. हे दोन मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकता हलकंसं भाजीला असं अंगचं पाणी सुटलेलं आहे. पुन्हा एकदा भाजी परतून घ्यायची आहे जेणेकरून कढईला चिकटणार नाही.
मध्ये मध्ये आपल्याला अशी परतत राहून ही भाजी शिजवायची आहे. अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचा थेंबही वापरायचा नाही. भाजी परतल्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा एक दोन मिनटं आपल्याला ही भाजी वाफेवरतीच शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. एक दोन ते तीन वेळा आपल्याला ही भाजी अशीच मध्ये मध्ये हलवत राहायची आहे. छान अशी भाजी आपली इथे शिजून तयार आहे. तर आता ह्याच्यामध्ये घालायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर आणि पुन्हा एकदा सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता अगदी झटपट अशी ही नवलगुंजाची भाजी तयार आहे. अगदी पाण्याचा अजिबात वापर न करता आपण ही भाजी बनवलेली आहे. अंगच्या पाण्यामध्ये हे नवलकुंज शिजल्यामुळे चवीला खूप अप्रतिम लागतात. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.